पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 17 सप्टेंबरच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की वसू बॅग घेऊन विशाखाला भेटायला जाते. तेव्हा विशाखाने सगळे चोरी केलेले दागिने घातलेले असतात, ते वसुंधरा बघते. बघितल्यानंतर वसुंधरा म्हणते की हे सगळे तेच दागिने आहेत ना जे चोरी झाले होते. विशाखाला सुद्धा कळतं की हिला सगळं सत्य कळाले, त्यामुळे ती सुद्धा नाटक करते, छान आरामात खुर्चीवर बसते. हे बघून वसुंधरा म्हणते की तुम्ही हे सगळं नाटक करून माझ्या आईवडिलांना अडकवण्याचा प्रयत्न केलात ना, आता हे सगळं संपलं, आता हे सगळं सत्य मी आकाशरावांसमोर आणणार आहे. तुम्ही इतक्या दिवस जे मला ब्लॅकमेल केलं ना ते बास, आता खूप झालं, असं म्हणून ती वसुंधरा तिथून निघून जाते. जयश्री तिला अडवून तिला मारण्याचा प्रयत्न करते. हे ऐकून वसुंधरा तिचाच हात पकडते आणि तिला ढकलून देते आणि म्हणते की आता हे तुमचं खूप झालं, खूप नाटक मी ऐकून घेतलं, सहन करून गेलं, पण बास, तुम्ही माझ्याच कुटुंबाच्या वाईटावर उतरलात. तुमची मुलगी खोटी, मुलीचं प्रेम खोटं, तुमचा पैसा खोटा, चोरीचा आळ खोटा, सगळं तुमचं खोटं. आता हे सगळं मी उघड्यावर पाडणार. आता तुमची गाठ वसुंधराशी आहे आणि या सगळ्याची सुद्धा उत्तरं तुम्हाला आता द्यावी लागणार, असं म्हणून वसुंधरा चांगलीच विशाखाला धमकावते. विशाखा तिला अडवण्याचा प्रयत्न करते, पण वसुंधरा चांगलीच तिला खरी खोटी सुनावत असते. विशाखा तिला धक्का देते, त्यात ती पडते, ती उठते आणि जायला लागते. हे आपल्याला आता 17 सप्टेंबरच्या भागात पाहायला भेटणार आहे. विशाखा आता लवकरच वसुंधराच्या जाळ्यात अडकणार आहे आणि तिचं सत्य लवकर बाहेर येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.